बेडेकर महाविद्यालयाचे सातवी, आठवी, नववीचे एक स्काउट अँड गाईडसाठी कॅम्प गेला होता लखनौला. शुक्रवारी ते 16 मुलं मुली आणि त्यांचे 2 टीचर्स हे लखनौ स्टेशनवर पोहोचले आणि त्यांची ट्रेन मिस झाली. ही ट्रेन मिस झाल्यावर काय करायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न होता. त्यांनी एक हॉटेल बुक केलं. मुलं आणि मुली म्हणजे 13-14 वर्षाच्या सगळ्या होत्या आणि 2 त्यांच्याबरोबर टीचर्स होते. तर पहिला दिवस त्यांनी एक हॉटेल बुक केलं. ट्रेनची तिकीटं मिळत नव्हती म्हणून त्यांनी एक ट्रॅव्हल कंपनीकडनं एक बस घेतली. त्या ट्रॅव्हल कंपनीने त्यांना रस्त्यावरच सोडून दिलं आणि पळून गेली 35,000 रुपये घेऊन. काल रात्री ते एका धर्मशाळेत राहिलेत. पालक खूप त्रस्त आहेत, पालक रडायला लागलेत, तिथे मुलं मुली रडतायत. आणि कालचा विषय असा होता की काहीच कळत नाही काय करायचं, म्हणून त्यातली जी एक टीचर होती ती फेंट होती झाली आणि त्या मुलांनाच तिच्यावर लक्ष ठेवायला लागलं. ह्या सगळ्यामध्ये ते आमच्याकडे आल्यानंतर आम्ही माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांकडे गेलो आणि तातडीने आज सकाळी त्यांनी समाजवादीच्या नेत्यांशी बोलणं करून आज त्यांची टीम तिकडे पोचलेली आहे आणि आज आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि समाजवादीची सिंग साहेबांची टीम आता त्यांना ठाण्याला रवाना करते. माझा प्रश्न सगळ्या पालकांच्या वतीने आहे की शाळेची काय जबाबदारी असते की नाही. जर ट्रेन चुकली तर ती म्हणजे काय उशीर झाला चुकली, पण त्याच्यानंतर जी काम राष्ट्रवादी काँग्रेसनी किंवा आव्हाड साहेबांनी केलं ते शाळेला करायला हवं होतं. लखनौ आज बाय फ्लाईट एक माणूस ते पाठवू शकले असते, पैसे घेऊन पाठवले शकले असते. उत्तरं शाळेकडनं काही मिळाली नाही, हे योग्य नाही. आपल्या माध्यमातून मी शाळेला सूचित करीन की असं जर तुम्ही तरुण पोरापोरींना पाठवत असाल तर त्यांच्यावर काळजी घेऊन त्यांना घरपर्यंत पोचवायची ही जबाबदारी पूर्णपणे तुमची आहे.
कोणती शाळा कारवाई संदर्भात काय पाऊल उचलणार का? त्या बस
नाही, शेवटी कसं आहे, आमचा प्रयत्न हा राहील की जो टुरिस्ट बस त्यांना रस्त्यावर सोडून गेला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ते आम्ही सिंग साहेबांच्या, यादव साहेबांच्या माध्यमातून ती पोलीस केस करायचा प्रयत्न करतोय. सध्या पहिले म्हणजे काय तर पालकांना आणि जी मुलं एकटी तिथे आहेत त्यांना घरी आणणं गरजेचं आहे आणि त्याच्या मागे आम्ही आत्ता पहिले लागलोय.
अनेक पिकनिकचे देखील आता मुलं जे ते विद्यार्थी जाणार आहेत. हा हिवाळी दिवस आहे, त्यामुळे सुट्ट्यांचा देखील दिवस आहे, क्रिसमसचा देखील दिवस आहे.
कसं आहे, पालक जेव्हा आपल्या मुलांना पिकनिक किंवा कॅम्प्सला सोडतात तेव्हा ती पुरी जबाबदारी शाळेची असते. शाळा घेऊन चालली आहे म्हणून एक पालकांना एक विश्वास असतो की चुकीचं काही होणार नाही आणि शाळा जबाबदारी घेईल. पण असं 1,500 किलोमीटर लांब काही झालं तर ती जबाबदारी कोणी घ्यावी. आज बेडेकर शाळा एक अतिशय सुंदर शाळा आहे. कित्येक ठाण्यातले अर्धे नागरिक मला वाटतं त्या शाळेतनं बाहेर आलेत. मी शाळेला सध्या तरी दोष देणार नाही, पण त्यांनी थोडं सतर्क राहायला पाहिजे आणि सतर्क राहून आपले विद्यार्थी परत घरी कशी येतील याच्याकडे त्यांनी काळजी द्यायला पाहिजे होती, जी ह्यावेळेस तरी त्यांनी नाही दिली.
शाळेशी काय बोलणं झालंय का तुमचं?
शाळेशी आम्ही नाही बोलणं केलं, कारण का आमचं पालकांशी बोलणं चाललंय, तिथे असणाऱ्या विद्यार्थ्यांशी पण बोलणं चाललंय. आजकाल काय मोबाईलचा जमाना आहे, त्यांच्याकडे मोबाईल असल्यामुळे आम्ही त्यांच्या टचमध्ये आहोत आणि आता त्या समाजवादी पक्षाची टीम तिथे पोचलेली आहे, त्यामुळे आता आम्ही कॉन्फिडेंटली सांगू शकतो की आमच्याकडनं ती मदत झालेली आहे.
साधारण किती मुलं होती आणि
16 मुलं होती, 7वी 8वी 9वीचे मुलं आणि मुली होते आणि 2 टीचर होते.
शाळेतर्फे अधिकृत सहल होती?
ही स्काउट अँड गाईडची जो कॅम्प असतो ते नॅचरली शाळेकडनं गेली होती, म्हणजे शाळेची अधिकृत सहल म्हणता येईल आपल्याला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.